हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत ते तर तुम्ही पाहिलंच असेल थंबनेलवरती. आणि आजचा व्हिडिओ खूप खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. आणि मी ना जास्त काही साड्या ह्या वेळेस घेतलेल्या नव्हत्या, थोड्याच घेतल्या होत्या, पण खूप दिवस झाले घेतलेल्या. मग म्हटलं आता ठेवून ठेवून बरेच दिवस झालं, तर मग आज तुमच्याशी एकदा शेअर करावं. आणि तुम्हाला जर घ्यायचे असतील तर त्या परत साड्या रिस्टॉक झालेल्या आहेत. आणि स्पेशल साड्या 2-3 साड्या घेतलेल्या आहेत मी फक्त, जास्त काही नाही. आणि व्हिडिओ पण आपला हे काही जास्त मोठा नाही आहे, तो व्हिडिओ प्लीज एंडपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जर ती साडी घ्यायची असेल तर त्याच्यातलं तुमचं थोडंसं काही कन्फ्युजन असेल तर ते सुद्धा तुम्हाला दूर होईल. आणि मला ती साडी आवडली का नाही हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण ह्या वेळेसचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तो व्हिडिओ प्लीज कंटिन्यू पहा, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला पण ती साडी घ्यायची असेल तर तुमचे पण काही डाऊट असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्हाला सुद्धा क्लिअर होतील. किंवा जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला कलर कोणता घ्यायचा आहे, काय घ्यायचा आहे तुम्हाला ते सुद्धा समजेल. आणि मी तर एक जास्त फेमस साडी मागवलेली आहे आणि दुसरी पण मागवलेली आहे. तुमचे Sakya_Bahini_Sakya_Jawa फॅशन स्टुडिओ ह्याच्यावरती तुम्ही त्यांचे रील्स पण पाहिले असतील, लाईव्हला पण त्या साड्या पाहिल्या असतील. तर मी सगळं आज तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सगळं काही सांगणार आहे. आणि व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्हाला जर साडी घ्यायची असेल तर थोडंसं मला त्याच्यात थोडं कन्फ्युजन वाटतंय, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला मग आता वेळ न घालवता तुम्हाला पहिले साड्या दाखवते मी. तर ही पहा, ही सगळ्यात फेमस आणि खूप छान होती साडी ही. तर कधी दाखवलेली होती ही साडी, मला वाटतं ज्यावेळेस शिवरात्री होती ना त्याच दिवशी लाईव्हमध्ये ताईंनी ऑफर प्राईजमध्ये ही करंजी वर्क साडी ही दाखवलेली होती लाईव्हमध्ये. त्याच वेळी त्यांची भरपूर रिस्टॉक झाल्या, त्यांनी रील्स पण टाकले. तर मग मला त्यावेळेसपासून ती साडी खूप आवडायला लागली, म्हणजे खूप आवडली ती साडी मला. ही साडी आवडली आणि मग मी ना कमीत कमी 10-15 दिवस नाही घेऊ शकले. नंतर मग मी ती नंतर घेतली साडी. ताईंना विचारलं आहे का, तर हाय म्हणल्या, तर मग मी ती साडी घेतली. पण ही साडी ना मला का अशी वाटती काय माहिती, म्हणजे थोडंसं थोडं आवडली साडी, तशी काही नाही वेगळं, पण तुम्हाला पूर्ण दाखवते साडी कशी आहे. तर इथं पहा, अशी पद्धतीची साडी आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. ही पहा, अशा पद्धतीचे काठ आहेत, पूर्ण करंजवर असं जरीचं पूर्ण वर्क आहे आणि खूप छान आहे, मस्त आहे साडी, मला तर आवडली. तर इथं पहा अशा पद्धतीची ही पूर्ण साडी आहे. मी तुम्हाला खोलून पण दाखवते, ब्लाऊज पीस वगैरे पण दाखवते कसा आहे. आणि ह्याच्यावरती ती रील्स पण मी ते आपल्या चॅनलवरती टाकलं होतं, पण नंतर ते व्हिडिओ मी डिलीट केला. आणि इथं पहा अशा पद्धतीचा आहे, पूर्ण पदर आहे ना भरलेला आहे. पदराला ही अशा पद्धतीचे टसल्स आहेत, पाहू शकता तुम्ही. ह्या बघा अशा पद्धतीचे टसल्स आहेत, खूप सुंदर आहेत टसल्स. आणि अजून काही तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही अजून वेगवेगळे करू शकता काही. मी आता वेगवेगळे बरंच काही काही करते, तर तुम्हाला पण तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. या व्हिडिओ टाकत असते, तर तुम्ही व्हिडिओ पण पाहत जा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी कोणता डिझाईन कसं करते. आता हे ब्लाऊज जो मी शिवलेला होता आणि ही साडी जो मी वेअर केलेली आहे ना, हे सुद्धा ह्याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे की ह्या ब्लाऊज मी कसा स्टिच केलेला आहे तो. आणि जर तुम्ही Sakya_Bahini_Sakya_Jawa यांचं लाईव्ह जर रोज कंटिन्यू बघत असाल तर तुम्हाला पहिल्यापासून जे लाईव्ह पाहतात ना तर त्यांना माहिती आहे ही साडी सगळ्यात अगोदर त्यांनी आणलेली होती, म्हणजे सगळ्यात पण नाही पण थोडंसं नंतर मी घेतलेली आहे, ही सगळ्यात अगोदर साडी घेतलेली आहे ही साडी, आणि मला प्रचंड आवडली होती आणि फॅब्रिक वगैरे मस्त आहे, तसं छान आहे साडी. नंतर मग बऱ्याच लोकांनी ही साडी आणली, म्हणजे बऱ्याच चॅनलवरती ही साडी दाखवायला लागली सगळेच. तर ही पहा, आता ही साडी जी आहे ना ही अशा पद्धतीची आहे, काठपदर साडी. दोन्ही साईडनी काठ आहेत, वरच्या साईडनी पण येणार आहेत मिऱ्याच्या खोस्त्या बाजूनी, आणि खालच्या साईडनी सुद्धा बॉर्डरला ही अशी काठ येणार आहेत. तर मस्त आहे साडी, तर तशी छान आहे साडी, मला आवडली. आणि इथं पहा ही आहे खोस्ता नेस्ता पदर आहे, ही थोडासा आहे नेस्ता पदर, नाहीतर मग तर पूर्ण साडीला पूर्ण अशी पूर्ण बुट्टी आहे ह्याच्यामध्ये. ही अशी गोल गोल जी बुट्टी आहे ना ही पूर्ण बुट्टी आहे, पूर्ण साडीला ऑल ओव्हर साडीला पूर्ण बुट्टी राहणार आहे. हे काठ पण पूर्ण राहणार आहेत खालून आणि वरून. मग कसं असतं, ज्यावेळेस आपण 2-3 वेळा 4-5 वेळा साडी घालतो ती नंतर नाही आवडायला लागली ती साडी, तर आपण आपल्या मुलीसाठी कुणासाठी पण आपल्या स्वतःसाठी पण आणि ह्याचा ड्रेस स्टिच करू शकतो. मग दोन्ही साईडला काट असेल तर ड्रेसमध्ये अजून काहीतरी वेगळं बनवता येईल. तर इथं पहा मग या एवढाच आहे फक्त खोस्ता पदर आणि हे आहे ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज पीस ह्याच्यावरचा प्लेन आहे. तर मग ह्या ब्लाऊज पीसमध्ये मी काय करणार आहे ना, तर हे ती सुद्धा आयडिया मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे फक्त भाईला येते, तर मग मी भाईला काय करणार आहे, तर थोडेसे लटकन बनवणार आहे, आरीवर्क पद्धतीचे लटकन बनवणार आहे. मी स्वतः बनवते माझ्या हाताने. तर मी तर मग मी स्वतःच बनवून घेणार आहे, म्हणजे सामान आणून अशाच कलरचं सामान आणून मी बनवणार आहे. आणि हे जे प्लेन ब्लाऊज पीस आहे ना, तर मग ह्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी वेगळं करण्याचा वर्क किंवा वर्क टाईप डिझाईन करण्याचा प्रयत्न करणार आहे. वेगवेगळं काहीतरी वेगवेगळं करत असते ना, तर ते प्रत्येक गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते. तर प्रत्येक व्हिडिओ कधी येईल काही सांगता येत नाही, कोणता व्हिडिओ कसा मी अपलोड करेल, कोणती डिझाईन कधी काय करेल काही सांगता येत नाही. तर व्हिडिओला ना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून काय होतं मग प्रत्येक वेळी वेगवेगळं काही केलं की मी तुम्हाला दाखवतच असते डिझाईन वगैरे काय कशा करते. कस्टमरच्या सुद्धा बऱ्याचसाठी वेगवेगळ्या डिझाईन बनवत असते मी, तर त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवत असते. तर मग ही साडी मला मिळालेली आहे 1350 रुपयाला. तर 1350 रुपयाला ही साडी मला मिळालेली आहे. आणि ते जे जे लाईव्ह होते ना ताईंचे, तर ते लाईव्हचे स्क्रीनशॉट सुद्धा एक साईडला लावते, तर ते सुद्धा पहा तुम्ही. आणि जर तुम्हाला ही साडी हवी असेल तर तुम्ही ताईंना सांगा, त्या परत रिस्टॉक करतील. आता परत परत त्याच त्याच साड्या त्या रिस्टॉक करतात, कारण बरेच लोक महिलांना, बरेच ताईंना पहिल्या साड्या जास्त आवडायला लागल्या, जास्त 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 ट्रेंड साड्या असतात. आता कोणती ती नैना साडी तर कित्येक वेळा त्यांनी रिस्टॉक केलेली आहे, खूप छान आहे ती पण साडी. तुम्ही पाहिलंच असेल, मी पाडव्याच्या दिवशी घातलेली होती आणि त्याची छोटे एक दोन रील्स पण काढले आणि एक शॉर्ट व्हिडिओ पण काढला आणि तुम्हाला मी ते व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेलं आहे त्या नैना साडीविषयी. मी ब्लाऊज पण कसा टिच केला ते पण मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्या चॅनलवरती सगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत तुम्हाला. तुम्ही चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा, जर नवीन असाल तर चॅनलला एकदा भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन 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 व्हिडिओ पाहण्यासाठी. कारण मी फक्त ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंगच नाही, तर त्यामध्ये मी घेतलेल्या साड्याचा, मी घेतलेल्या साड्यांची शॉपिंग, मी ब्लाऊज कसा स्टिच केला, मी स्वतःचा ब्लाऊज कसा स्टिच केला, डिझाईन केली का नाही, कशा पद्धतीने, जर वेगळं काही आलेलं असेल तर ते अजून वेगळं बनवण्याचा प्रयत्न करते, अजून छान कसं दिसेल त्याचा वेगळं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करते. तर मी सगळं काही तुमच्याशी ते शेअर करते. जर कोणाची कस्टमरची साडी अगदी मला आवडली तर ती सुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. जर तुम्हाला घ्यायची असेल ते कुठून घेतली, काय घेतली ते पण मी कस्टमरला विचारून त्याचं पण दुकानाचं नाव ते वगैरे तुम्हाला सांगत असते. तर मग तुम्हाला त्याच्यातून बरीच काही माहिती वेगवेगळी मिळते आपल्या चॅनलमधून. असंच नाही की नुसतं कटिंग स्टिचिंगचं चॅनल आहे तर मग तेच, बाकी काही नाही, तसं काही नाही. बरंच काही काही शिकायला मिळतं, बरंच म्हणजे लहान मुलींपासून तर आपल्या मोठ्या आजीबाईपर्यंत सगळ्यांचे ब्लाऊज, ड्रेस, स्टिचिंग सगळं सगळं करते मी. तर लहान मुलींपासून तर मोठ्यांपर्यंत. आता वन पीस वगैरे आता जास्त ट्रेंड चाललेला आहे साड्यांचे वन पीस वगैरे शिवण्याचं, तर ते सुद्धा बरंच काय काय शिवत असते.
तर इथं पहा, मग ही अशा पद्धतीची साडी आहे. तर साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तशी तर मला ही साडी खूप जास्त आवडली. साड्या खूप छान असतात त्यांच्या, मला तर फार आवडतात. मी भरपूर शॉपिंग केलेली आहे साड्याची त्यांची. ह्याच्या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवरती 2 चॅनल ऑलरेडी अपलोड केलेले आहेत मी, आणि त्या बऱ्याच लोकांनी ते व्हिडिओ पण पाहिलेले आहेत. बऱ्याच ताईंनी ते व्हिडिओ पाहून, बऱ्याच ताईंनी चॅनलवरती पाहून माझे व्हिडिओ त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यांच्याकडून बऱ्याच साड्या पण घेतलेल्या आहेत. आणि बरेच मला ताई पण म्हटल्या की, आणि त्याच परत परत माझ्याकडे सुद्धा ब्लाऊज स्टिच करून पण घेऊन गेल्या. असं बरंच काही काही आहे. तर मी बरंच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, पण कसं वेळ मिळत नाही बोलायला. शॉर्ट व्हिडिओमध्ये किती बोलणार ना आपण, तर फुल व्हिडिओ केला तर काय बघत नाही कुणी, मग त्यामुळं मग थोडंसं कन्फ्युजन होतं, बाकी काही नाही. तर इथं पहा, आता ही आहे स्पेशल गडवाल. आता ही सगळ्यांची आवडती गडवाल आहे. तर मला ना इतका ह्याचा कपडा आहे ना मेन म्हणजे इतका आवडला ना, इतका सॉफ्ट आहे आणि ओरिजिनल कॉटन आहे. ही गडवाल आहे ना ओरिजिनल आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर घ्यायची असेल तर त्यांच्याकडे आत्ता सध्या अवेलेबल आहे ही गडवाल. जर घ्यायची असेल तर तुम्ही नक्की ताईंच्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा. मी त्यांचा नंबर पण स्क्रीनवरती देणार आहे. आणि ही गडवाल तुम्हाला त्यांच्या रील्सला सुद्धा खूप छान आहे. म्हणजे कपडा तर एकदम क्वालिटी म्हणायला गेलं तर प्रचंड आवडली मला, खूप छान आहे. आणि इथं पहा, ही घ्यायला ना अशी कॉपर जरीचं काम आहे, कॉपर जरीचं पाहू शकता तुम्ही, मस्त असं कॉपर जरीचं आहे, ओरिजिनल आहे. कारण ह्याच्यामध्ये पण 2 प्रकार होते त्यांच्याकडं, त्यांनी दाखवली पण आणि सांगितली पण. तर मी ओरिजिनल घेतलेली होती, सगळ्यात पहिल्यांदा आणली ना ताईंनी, त्याच वेळेस मी ओरिजिनल लाईव्हमध्येच बुक केलेली होती. आणि बरेच दिवस झाली ही साडी माझ्याकडे आलेली होती, पण मला काही व्हिडिओ बनवणं नाही झाला. पण म्हटलं आता चला वेळ आहे तर तुम्हाला सांगावं, कारण मग ह्याच्यावरचा परत मला ब्लाऊज पण स्टिच करायचा आहे, तर मग ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पण अगोदर साडीच दाखवून घ्यावी आणि नंतर मग ब्लाऊज स्टिच करावा. तर इथं पहा, पूर्ण कॉटन आहे, सॉफ्ट आहे, तुम्ही पाहू शकता इतकं सॉफ्ट कॉटन आहे ना. कारण मी घडी उकलून पाहिलेली होती आणि नंतर मग परत ठेवून दिल्या साड्या. आणि मग म्हटलं आता ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस व्हिडिओ बनवेल. दाखवते तुम्हाला सगळी खोलून. मध्ये आतमध्ये सगळी प्लेन आहे, फक्त दोन्ही बाजूले ना काट राहणार आहेत. खूप छान काट आहेत, मला हे काट प्रचंड आवडलेली आहेत, कारण कॉपर जरीचे पण आहेत आणि काटावर काम इतकं छान केलेलं आहे ना, मोराचं, बारीक मोराचं खूप छान मस्त केलेलं आहे. आणि काट पण अगदी छोटे आहेत, मस्त, इतकी चोपून बसणारी ना ही साडी, खूप चोपून बसणारी, खूप छान आहे.
तर हा बघा, हा आहे त्याचा पदर, पाहू शकता तुम्ही. पदराला अशी टसल्स आहेत छोटे छोटे, मस्त आहे ना, पाहू शकता पदर. हे पदरावर सुद्धा मोराची कॉपर जरीची डिझाईन आहे, खूप छान आहे, पाहू शकता. तर पहा, आणि ही पूर्ण अशी पूर्ण दोन्ही पण बाजूला आहे, वर त्या खोस्त्या बाजूला पण आहे आणि जो खाली मिऱ्याचा बॉटम आहे ना त्याला सुद्धा आहे, दोन्ही पण साईडला काट असणार आहे. खूप छान आहे, मला तर प्रचंड आवडली ही साडी. तर इथं पहा, हे पूर्ण सॉफ्ट आहे. आता ह्याच्यामध्ये काय येतं, कोणाकोणाकडं जी या साड्या असतात ना त्याच्याकडे बुट्टी पण असते मध्ये, तर बुट्टीची पण इतकी सुंदर दिसते ना, पण ही प्लेन आहे आणि मला अजूनही घ्यायची आहे, पण ती बुट्टी असणारी घेणार आहे मी, कारण मला वेगवेगळ्या साड्याचं कलेक्शन प्रचंड आवडतं, मी घेत असते मी साड्या. इथं पहा, इथं अशी सुंदर आहे पूर्ण साडी, अशाच पद्धतीची आहे असणार आहे. पूर्ण त्या पदरापर्यंत म्हणजे ब्लाऊज पीसपर्यंत पूर्ण काट असणार आहे. आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर आता हे ब्लाऊज पीस कसा शिवणार आहे ना, ब्लाऊज इंटरेस्टिंग शिवणार आहे मी याचा, तर तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. मी टाकणार आहे स्टेप बाय स्टेप, हळूहळू टाकते व्हिडिओ, कारण मला दुसरं पण बरंच काही काम असतं ना बाहेरचं स्टिचिंगचं, तर स्वतःचे ब्लाऊज राहून जातात. मग आता जवळजवळ माझ्याकडे बऱ्याच त्यांच्याकडून मी साड्या घेतलेल्या आहेत, त्याचे सगळे ब्लाऊज माझे स्टिच करायचे पडलेले आहेत. फक्त एक दोन साड्याचे ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत, बाकीचे सगळे तसंच पडलेलं आहे. आणि अजून वेगवेगळं काय मिळेल ते पाहते मी, वेगवेगळं काय बनवता येईल त्याचा पण विचार करते. पण कसं वेळ मिळत नाही स्वतःचे ब्लाऊज स्टिच करायला. तुम्ही जर शिवत असाल तर तुम्हाला समजेल की वेळ स्वतःसाठी वेळ नाही मिळत, फक्त दुसऱ्यांचेच कामं आपल्याला करायचे पडतात, पटापट असे स्टिच करून द्यायचे. आणि आता लग्नाचं सीझन आहे तर बरंच डिझाईन, इतकं पूर्ण डिझाईन मध्ये वेळ जातो ब्लाऊजचा, ब्लाऊज डिझाईन करण्यामध्ये बराच वेळ जातो आणि मग स्वतःचे ब्लाऊज तसेच पडतात. पण आता कसं फंक्शन कार्यक्रम असले तर आपल्याला पण साड्या वगैरे घालायला लागतात, तर मग मी एक एक ब्लाऊज स्टिच करणार आहे, तर मग तुमच्याशी शेअर पण करणार आहे ते ब्लाऊज मी कशी स्टिच केली. आणि एक एक या व्हिडिओमध्ये मी आता परत एंडपासून मी पूर्ण साड्या एका व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला, आणि सगळं ब्लाऊज शिवल्याच्या नंतर त्याच्यावरचे ब्लाऊज पण कसे शिवले ते पण मी दाखवते. आणि जर तुम्हाला वेगवेगळे डिझाईन बनवत असेल तर ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे सगळेच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळीच माहिती देणार आहे, सगळं सांगणार आहे. इथं पहा, अशा पद्धतीची पूर्ण साडी आहे. आणि मेन म्हणजे ना साडी लांबीला रुंदीला भरपूर अशी मोठी साडी असते त्यांची. मला तर प्रचंड आवडली, कारण की साडी कुठेच कमी पडणार नाही तुम्हाला, उंचीला आणि लांबीला रुंदीला भरपूर साडी आहे. म्हणजे उंचीला पण आपण किती पण हाईट असेल, आता माझी भरपूर हाईट आहे, मला तरी वाटतं माझी 6 फूट हाईट असेल, 5.5 तरी फूट हाईट असेल माझी, तर ते पूर्ण मला साडी पुरते, म्हणजे कधीच कमी पडली नाही मला आत्तापर्यंत साडी. आता अजून तर मी काही एवढ्या साड्या घालून नाही बघितल्या, पण मी मोजून पाहते साडी कशी आहे काय. आणि ब्लाऊज पीस पण मोजून पाहते तर ब्लाऊज पीस पण पूर्ण येतो, पण मला ह्याचा थोडासा छोटा वाटतोय ब्लाऊज पीस, पण ठीक आहे चला. खूप छान आहे साडी. तुम्हाला जर घ्यायची असेल तर त्यांच्याकडे आहे अवेलेबल. तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती त्यांच्या कॉन्टॅक्ट करा आणि लगेच घ्या. छान आहे साडी. तर अजून एक आहे, तर ती तर मी तुम्हाला दाखवलेली आहे, पण परत एकदा दाखवते, कारण मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला घालून पण नेसून पण दाखवलेली होती ती साडी. तरी पहा, ही आहे ती साडी रेड कलरची. याच्यामध्ये बरेच कलर आहेत, पण मला ना रेड कलर का आवडतो एवढा काय माहिती, एकदम फ्रेश कलर असतो ना, रेड कलर असला की पटकन घेऊन टाकते. पण आता माझ्याकडे रेड कलरच्या बऱ्याच साड्या झालेल्या आहेत, मी आता जास्त काही रेड कलर घेणार नाही. आणि हे काय डेली यूजसाठी घेतलेली होती. डेली यूजला कसं 5-6 महिने वापरली की लगेचच टाकून देते मी साडी, मग त्यामुळं मग काय एवढं टेन्शन नाही आहे, हे लगेचच यूज होणार आहे. तरी पहा अशा पद्धतीची पूर्ण साडी आहे. मी याच्यावरचा ब्लाऊज पीस प्लेन आहे, हे ब्लाऊज पीस काढून घेतलं आहे मी. आणि ही पूर्ण असं हे ना काटाला बॉर्डरला खालच्या साईडने ना मिऱ्यामध्ये असं पूर्ण येणार आहे, सिरोस्कीचं काम येणार आहे ह्या साडीवर. आणि छोटीशी अशी बॉर्डर येणार आहे, ह्या बॉर्डरवरती ब्लाऊज पीस राहणार आहे. आणि पूर्ण साडी ही अशीच आहे, ह्याला काही खोलून नाही दाखवणार, कारण मी वेअर करून दाखवलेली होती तुम्हाला, त्याच्यामुळे आता मी काही खोलणार नाही ही साडी. तर मग ही साडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यांच्याकडे ही साडीसुद्धा अवेलेबल आहे असं वाटतंय मला. तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरला जाऊन घ्या, कारण ही डेली यूज करायला खूप छान आहे, सॉफ्ट आहे आणि ह्याचं कापड जॉर्जेटचं कापड राहणार आहे, तर खूप छान आहे ही पण साडी. तर तुम्हाला आता ह्या तीन साड्यामधली कोणती साडी जास्त आवडली कमेंट करून नक्की सांगा. ही साडी तर काय डेली यूजची एवढं काही नाही त्याचं, पण ह्या दोन साड्यामधलं तुम्हाला कोणती साडी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि सांगा अजून नवीन नवीन. आता मी अजून आत्ता तरी काय एवढ्यात मी एवढी शॉपिंग केलेली होती मागं त्यांच्याकडून, अजून काही साड्याची शॉपिंग नाही केली. आता मी ज्वेलरीची शॉपिंग करणार आहे त्यांच्याकडून, कारण की आता साड्या भरपूर झालेल्या आहेत. तसंच अजूनमधून मला आवडली तर मी साड्या पण घेणार आहे, असं नाही की नाही म्हणून, कारण आता भरपूर महाग घेतले त्यामुळे थोडासा स्टॉक केला आणि आता नंतर मी अजून घेणार आहे साड्या त्यांच्याकडून. आणि ज्वेलरीसुद्धा घेणार आहे, तर ज्वेलरी सुद्धा मला त्यांची खूप जास्त आवडते आणि त्याच्यामुळं मग आता काही एवढ्यामध्ये घेतली नाही, पण आता नंतर घेणार आहे. कारण आता इथून पुढं कसं ज्यावेळेस आपलं आता जुलैच्या पुढं पूर्ण सण चालू होतात, तर मग त्या सणांसाठी आपल्याला काही काही वेगवेगळं घालण्यासाठी लागतं, तर मग घेणार आहे त्यांच्याकडनं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर शेजारी जे बेल आयकॉनचं बटन असतं त्याला सुद्धा प्रेस करून ठेवा. आणि कमेंट करून सांगत जा आणि प्लीज लाईक करत जा व्हिडिओला. लाईक केलं तर खूप छान वाटतं आणि व्हिडिओ बनवायला सुद्धा उत्साह येतो. आणि Sakya_Bahini_Sakya_Jawa ह्या कोणाकोणाला आवडतात त्या सुद्धा कमेंट करून सांगा. मला तर प्रचंड आवडतात भारतीताई आणि स्वातीताई. त्यांचं सगळंच म्हणजे जशी त्यांची पद्धत आहे साड्याचं प्रेझेंटेशन करण्याचं, परत काय काय बोलण्याचं, त्यांची फॅशन वगैरे, तर मला खूप आवडते. त्या दोघी पण एकदम स्वभावाला सुद्धा इतक्या छान आहेत ना, खूप छान आहेत त्या. आणि मी तर आतापर्यंत जेवढे यूट्यूब चॅनल पाहिले ना त्यापेक्षा मध्ये एवढे म्हणजे व्लॉगिंगचे पाहिले, साड्याचे पाहिले, त्यामध्ये ना सगळ्यांमध्ये त्या दोघीजणी इतक्या छान आहेत ना, म्हणजे एकदम परफेक्ट यूट्यूबर म्हणायला गेलं तर मी त्यांना माझं बोट देईन, म्हणजे जसं की माझं मत त्यांच्याविषयी जाईन. आणि त्यासाठी तर त्यांच्या साड्यांना ना 100% दिले तरी कमीच आहे, कारण साड्या पण छान असतात आणि कमीत कमी किमतीच्या आपल्याला त्या साड्या सेल करतात. तर त्यासाठी तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर त्यांची जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सर्च करा आणि त्यांची जर चॅनलची लिंकसुद्धा माझ्या व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला देईल. आणि Sakya_Bahini_Sakya_Jawa फॅशन स्टुडिओ हे त्यांचं नवीन चॅनल आहे. बरेच दिवस झाले पण आत्ताच वर्ष नाही झालेलं अजून, तर बऱ्याच लोकांना अजून माहिती नाही आहे. पण त्या ज्या ज्या साड्या ताई घेतात त्यांना अजून माहिती नाही आहे त्यांच्याविषयी, तर ते सुद्धा त्यांना माहिती असण्यासाठी, कारण माझ्या मैत्रिणींना तर आता बऱ्याच माहिती झालेलं आहे. अजून नवीन नवीन मैत्रिणी आपल्या फॅमिलीमध्ये येतात, यूट्यूब फॅमिलीमध्ये आता सबस्क्राईब वगैरे करतात, तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्की त्यांच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब पण करा आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण त्यांच्या रिलेटेड बरेच काही माहिती मी तुम्हाला देत असते. त्यांच्या साड्या घेतल्याच्या नंतर त्याचं पण हे मला कशा वाटल्या काय वाटल्या ते सुद्धा मी तुम्हाला सांगत असते.
आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.